जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, गेल्या वर्षी अत्यल्प पावसामुळं सोयाबीन आणि कापूस उत्पादनामध्ये घट झालेली आहे, तसेच भावामध्ये भावसुद्धा घसरल्यामुळं यासाठी भावांतर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजाराचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा करण्यात आली होती मित्रांनो. आणि यानंतर आता बऱ्याच वेळेस म्हणजे पंचवीस ऑगस्टला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रक्कम जमा होईल असं सांगितलं होतं. नंतर दहा सप्टेंबरला शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये राज्याचे सध्याचे कृषी मंत्री व बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा सांगितलं होतं, परंतु अद्यापही शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही. म्हणजे जे अनुदान जे वाटप आहे तर मिळालेलं नाही. आणि मित्रांनो, परळीतील कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होतं की ज्या जी ई पीक पाहणीची जी अट आहे ती रद्द करण्यात आलेली आहे, परंतु अद्यापही तसंच झालेलं नाही आहे. आत्तापर्यंत फक्त ज्या शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांनाच पुढील आठ ते दहा दिवसामध्ये ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सोयाबीनसाठी हेक्टरी पाच हजार आणि कापूस पिकासाठी हेक्टरी पाच हजाराची ही मदत दोन हेक्टरपर्यंतच्या मर्यादित ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे मित्रांनो. आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी म्हणजे मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे ई पीक पाहणीची नोंदणी केलेली आहे अशा शेतकरी बांधवांनाच ही रक्कम मिळणार आहे. बाकी शेतकरी बांधवांचा अद्यापही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यासाठी यामध्ये छत्रपती संभाजीनगर असन, जालना, बीड, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव आणि हिंगोली या जिल्ह्यासाठी सहाशे अडतीस कोटींची मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि ती लवकरच शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती ही पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. चला तर वळूया आजच्या आपल्या या महा अपडेटकडे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता की अनुदानापोटी मिळणार शेतकऱ्यांना सहाशे अडुसष्ट कोटी रुपये. यामध्ये गेल्या वर्षी अत्यल्प पावसामुळे कापूस आणि सोयाबीन उत्पादक घटले होते. या पार्श्वभूमीवर कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागू होण्यापूर्वी मराठवाड्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यात तब्बल सहाशे अडुसष्ट कोटी रुपये जमा करण्याच्या हालचाली आता युद्धपातळीवर कृषी विभागाकडून सुरू झाल्या आहेत. एकोणीस सप्टेंबर रोजी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे विभागीय कृषी सहसंचालकाची बैठक घेऊन सव्वीस सप्टेंबरपूर्वी आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सविस्तर याद्या तयार करण्याचे निर्देश दिले. शेतकऱ्यांचे संमतीपत्र घेऊनच त्यांना अनुदान देण्यात येणार आहे. विभागीय कृषी सहसंचालक कार्यालयाचे आतापर्यंत ऐंशी टक्के काम पूर्ण झालेले आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी नोंद केलेली आहे अशाच शेतकरी यासाठी पात्र ठरलेले आहेत. मित्रांनो, राज्य सरकारने ई पीक पाहणी नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांनाच अनुदान देण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे गतवर्षी ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी मोबाईल ॲप्लिकेशनवर पीक नोंदणी केली नव्हती असे कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या आता अनुदानापासून वंचित राहणार आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पन्नास कोटी त्र्याण्णव लाखाची मदत निधी जाहीर झालेली. जालना जिल्ह्यामध्ये नव्वद कोटी एकोणपन्नास लाख आहेत. बीड म बीड जिल्ह्यामध्ये पंच्याऐंशी कोटी शहाण्णव लाख. तसंच मित्रांनो नांदेड जिल्ह्यामध्ये शहाण्णव कोटी शहात्तर लाख, परभणी जिल्ह्यामध्ये शहाण्णव कोटी पंच्याहत्तर लाख, लातूर जिल्ह्यामध्ये शहाण्णव कोटी सत्तावन्न लाख, धाराशिव जिल्ह्यामध्ये सत्याऐंशी कोटी एक्केचाळीस लाख आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सहासष्ट कोटी सत्याऐंशी लाख अशी सहाशे अडतीस कोटी रुपयांची रक्कम लवकरच म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याचं अपडेट मिळत आहे. तर मित्रांनो छोटंसं अपडेट होतं, अपडेट आवडलं तर लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर भेटूया अशाच काही नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.